Loksabha निवडणुकीची धामधूम सर्वत्र सुरू असताना राज्यातील अद्यापही महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातील जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम आहे. दोन्ही आघाडींच्या सोबत असलेल्या घटक पक्षांमध्ये जागा वाटपांमधून वाद सुरू आहे. त्यातच आज महाविकास आघाडीचा अद्यापही जागा वाटप पूर्ण झालं नसताना देखील उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आज पुन्हा चार उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र या उलट महा महायुतीतील शिंदे शिवसेनेच्या वतीने अद्यापही ज्या प्रमाणात यादी जाहीर करायला पाहिजे होती अद्यापही करण्यात आलेली नाही आहे. शिवसेना एका इकडे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आतापर्यंत एकवीस उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाच्या वतीने आतापर्यंत आठ उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. मात्र या आठ उमेदवारांमध्ये देखील जे उमेदवार देण्यात आलेले आहे त्यामध्ये जे घटक पक्ष आहे, भाजप असो राष्ट्रवादी असो, या पक्षांकडून देण्यात आलेल्या उमेदवाराला विरोध केल्यामुळं या तीन उमेदवारांचे जवळपास नावं बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं कुठेतरी लोकसभा निवडणुकीची खरी रंगत सुरू होण्यापूर्वीच कुठेतरी शिं eknath shinde हे मित्र पक्षाच्या चक्रव्यूहामध्ये अडकलेले आहे आणि निवडणूक सुरू होण्यापूर्वीच त्यांना एक प्रकारे ते गहाळ झाल्याची परिस्थिती सध्या तरी दिसत आहे. नेमकं eknath shinde यांच्यावर ही परिस्थिती का आली, या परिस्थितीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहत आहे Mumbai Outlook. राज्यामध्ये शिवसेनेमधून बाहेर पडल्यानंतर eknath shinde हे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर त्यांच्यासोबत चाळीस आमदार आणि तेरा खासदार सोबत आले होते. eknath shinde यांच्यासोबत जे खासदार आले होते त्यावेळेस त्यांना आश्वासन देण्यात आले होते की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा तुम्हाला उमेदवारी देण्यात येईल आणि ज्या विविध आश्वासनाच्या माध्यमातून जे ज्या प्रकारे eknath shinde यांना समर्थन आमदारांना दिलं होतं त्यानंतर कुठेतरी आता लोकसभा निवडणुकीमध्ये जे eknath shinde यांच्या वतीने जी आठ नावं जाहीर करण्यात आली होती त्यापैकी रामटेक मतदारसंघामध्ये जे शिवसेनेसोबत शिवसेनेचे जे विद्यमान खासदार होते, जे eknath shinde यांच्यासोबत ठाकरे यांना सोडून आले होते, त्या विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलं होतं आणि सात ठिकाणी जे शिवसेनेसोबत जे eknath shinde यांच्यासोबत आलेले जे खासदार होते त्यांना तिकीट देण्यात आलं होतं. मात्र ह्या सात जागेंवर जे तीन जागा अशा आहेत ज्या ठिकाणी मित्रपक्ष असलेला भाजपच्या कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहे आणि नेते यांच्याकडून विरोध होत आहे, त्यामुळं eknath shinde यांना ह्या ठिकाणाहून उमेदवारी देखील बदलण्याची विनंती करण्यात आलेली आहे. त्यामुळं ह्या एकंदरीत जी यादी जी प्रसिद्ध करण्यात आली होती त्या आठपैकी एक विद्यमान खासदाराला डच्चू देण्यात आला होता आणि जे तीन खासदार जे देण्यात आलेले आहे त्यांना देखील वगळण्याची विनंती करण्यात आलेली आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं eknath shinde हे यांना भाजपने कचाट्यात पकडलेलं आहे. एका इकडं विद्यमान जे खासदार eknath shinde यांच्यासोबत आले होते त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात त्या eknath shinde यांच्यावर प्रेशर येत आहे. हेमंत गोडसे जे नाशिकचे खासदार आहे ते वारंवार मुंबईत येऊन eknath shinde यांची भेट घेत आहे. काल देखील त्यांना मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते घेऊन eknath shinde यांच्या ठाण्यातील निवासस्थानी आले होते आणि त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन ज्यावेळी अनेकदा त्यांना जसं वर्षा असो त्यानंतर सह्याद्री असो त्या ठिकाणी ज्यावेळेस जसं शक्ती प्रदर्शन केलं त्याचप्रमाणे ठाण्यातील निवासस्थानी देखील शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. मात्र ही जी अस्वस्थता जे विद्यमान खासदारांमध्ये आहे हेच कुठेतरी खा हीच जी अस्वस्थता ही आमदारांमध्ये देखील कुठेतरी पाहायला मिळत आहे. कारण की चार महिने सहा महिन्यानंतर विधानसभा निवडणुका असणार आहे आणि ज्या प्रकारे eknath shinde यांच्यासोबत जे आमदार आलेले आहे त्यांना देखील आता कुठेतरी धाकधूक राहिलेली आहे की विद्यमान खासदारांचेच जर तिकिटा कापत असेल तर आपलं का, कारण की ज्या प्रकारे संपूर्ण व्यवस्थेवर आघाडीवर भाजपचं वर्चस्व आहे, दिल्लीतून ज्या प्रकारे निरोप येतात त्या प्रकारे eknath shinde असो या इतर घटक पक्षातले जे नेते आहेत त्यांना त्या प्रकारे काम करावं लागत आहे. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये eknath shinde मुख्यमंत्री असताना देखील कुठेतरी कमी पडलेले आहे, बोलणीमध्ये कमी पडलेले आहे, आपली बाजू मांडण्यात कमी पडलेले आहे. कारण की eknath shinde यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे की eknath shinde यांचा कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये त्यांचा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच खासदार आहे. मात्र पहिल्या यादीत श्रीकांत शिंदे यांचं नाव अद्यापही जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळं दुसरीच बाजूला पाहिलं तर ठाकरे गटाच्या वतीने आज चार उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमधून कट्टर शिवसैनिक वैशाली राणे वैशाली दरेकर उर्फ राणे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. तर एका इकडं eknath shinde यांची अद्यापही जागा वाटप जाहीर न होता ठाकरे गटाकडून मात्र मोठ्या प्रमाणात जागा वाटपाची यादी जाहीर करण्यात आली. आतापर्यंत एकवीस जागेवर उमेदवार ठाकरे गटाच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहे. तर दुस त्याचमध्ये विद्यमान खासदार जे एकनाथ शिंदेसोबत जे गेले नव्हते त्या पाचही खासदारांना तिकीट एक उद्धव ठाकरे यांना दिलेलं आहे. तसेच दुसऱ्या फळीतले जे नेते होते ते नेत्यां दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना इतर मतदारसंघातून जे eknath shinde यांच्यासोबत गेले होते खासदार त्यांच्या बा त्यांच्या उमेद त्यांच्या विरोधात उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं ग्राउंड लेवलवर ज्या प्रकारामध्ये उद्धव ठाकरे यांच्या मागे जी फळी दुसरी ने दुसऱ्या स्तरावरची जी फळी नेत्यांची होती ती पण त्यांच्यासोबत आहे आणि ग्राउंड लेवल जे पक्ष संघटन आहे हे पूर्णपणे शिवसेनेसोबत उद्धव ठाकरे यांच्यासोबतच या माध्यमातून दिसत आहे. कारण की आघाडी उद्धव ठाकरे यांनी आतापर्यंत एकवीस खासदारांचं तिकीट जाहीर केलेलं आहे. आघाडीमध्ये महाविकास विकास आघाडीमध्ये देखील जागा वाटपावर अद्यापही अनेक ठिकाणी वाद सुरू आहे. सांगलीचा असो, त्यानंतर उत्तर मुंबई असो, दक्षिण मुंबई दक्षिण मुंबईमधील अरविंद सावंत विद्यमान खासदार यांना देण्यात आलेला आहे. मात्र ज्या प्रकारे वाद सुरू आहे ते अद्यापही महाविकास आघाडीत पण थांबलेले नाही. मात्र ठाकरे यांनी आता आतापर्यंत एकवीस उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. तेच तिकडं जर पाहिलं आपण तर आतापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराष्ट्रात पंचवीस ठिकाणी उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानंतर अजित पवार गटाच्या वतीने दोन उमेदवार जाहीर तीन उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. एक प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असो, अजित पवार यांची पत्नी सुनीता पवार बारामतीतून असो किंवा अजित पवार कोट्यातून परभणीतील महादेव जानकर जानकर यांची उमेदवारी असो. मात्र ज्या प्रमाणामध्ये ठाकरेंकडून ज्या प्रकारात यादी जाहीर करण्यात येत आहे त्या प्रकारात eknath shinde यांच्याकडून कुठेतरी जाहीर करण्यात येत नाहीये. त्यामुळं एकनाथ शिंदेंना भाजपनं आपल्या कोंडीत पकडलेलं असल्याचे देखील चर्चा सुरू आहे. आज ज्या जागा ज्या जाहीर करण्यात आलेल्या आहे उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यामध्ये ठाणे जे eknath shinde यांचा जो मुलगा आहे श्रीकांत शिंदे यांचा जो मतदारसंघ आहे ठाणे कल्याण लोकसभा मतदारसंघ, त्या ठिकाणी वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील जे माजी आमदार आहे यांना उमेदवारी देण्यात आली आली आहे. जळगावमध्ये जळगावमध्ये किरण पवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या ठिकाणून विद्यमान भाजपचे जे खासदार होते उन्मेष पाटील यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे. मात्र त्यांना उमेदवारी न घेता एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणून उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं हा मतदारसंघ देखील आता महत्त्वाचा महत्त्वाची लढत ह्या मतदारसंघात होणार आहे. हा भाजपला मोठा निवडणुकीपूर्वी जळगावमध्ये एक मोठा धक्का आहे. आणि चौथं नाव आहे पालघरमध्ये, पालघर भारत कमांड यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एकूण हे चार नावं आहे आतापर्यंत जे आज दुसऱ्या यादीमध्ये उद्धव ठाकरे यांना प्रसिद्ध केलेले आहे. मात्र तरी देखील दुसऱ्या बाजूला eknath shinde यांच्या यादीची अद्यापही प्रतीक्षा आहे, कारण की ज्या प्रकारे अद्याप जे आठ नावं जाहीर करण्यात त्यातीलच काही नावं वगळण्याची जी मागणी भाजपच्याच नेत्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून त्या मतदारसंघात होते, त्यामध्ये हातकणंगले असो, त्यानंतर भावना गवळींचा वाशिम यवतमाळ मतदारसंघ असो, त्याचप्रकारे हिंगोलीतील हेमंत पाटील यांचा यांची उमेदवारी असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाजपच्या वतीने या उमेदवारांना विरोध होत आहे. त्यामुळे ही उमेदवारी मागे घेऊन त्या ठिकाणी दुसरा उमेदवार देण्यात यावा किंवा हा मतदारसंघ भाजपनंच ह्या ठिकाणी उमेदवार देऊन लढवावा अशी मागणी सातत्याने होत आहे. तर दुसरीकडं ठाणे असो, त्यानंतर कल्याण डोंबिवली आणि मुंबईतील काही दक्षिण मुंबई असो किंवा इतर जे मतदारसंघ आहे, नाशिक आहे, या ठिकाणी अद्यापही महायुतीमध्ये चर्चा सुरू आहे. अद्यापही हा वाद संपलेला नाही आहे. त्यामुळं महाविकास आघाडी महायुतीवर जागा वाटपाच्या जाहीरमध्ये जाहीर करण्यामध्ये आघाडीवर एकंदरीत दिसत आहे आणि महायुतीमध्ये eknath shinde हे एका एक प्रकारे कचाट्यात आल्याचं चित्र ह्या सर्व जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर दिसत आहे.